आत्ताच हाती आलेल्या महत्त्वाच्या बातमीनुसार यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरातून वाहत असलेल्या पैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केले असून पुलावरून 10 फूट पाणी वाहत आहे. त्यामुळे कळमनुरी ते पुसद रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली असून लोकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची बाब समोर येत आहे आणि पुढील 4 ते 5 तास पाणी ओसरण्याची शक्यताही दिसत नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. पाहूया यांचा एक Special Report.
2 दिवसापासून पाणी भरपूर पडत असल्यामुळे या मार्केटची गैरसोय झालेली आहे. कोणत्याही प्रकारची या मार्केटला सुविधा नाही नसल्यामुळे या मार्केटचे सगळे दुकानदार परेशान आहे. पाणी आलेल्या पाणी जाण्यासाठी कोणत्याही लेआउट काढून दिलेलं नाही पाण्यासाठी. त्यामुळे इथले दुकानदार मार्केटला सर्व परेशानी आहे. तरी या जिनिंग प्रेसनं या पाणी जाण्यासाठी काहीतरी सुविधा करून द्यावे. भरपूर या दुकान मार्केटला भरपूर परेशानी होत आहे. तरी या जिनिंग प्रेसच्या अध्यक्ष व सदस्य पूर्ण सर्वजणांनी याची दखल घेऊन या पाणी काढण्याची पूर्ण सुविधा करावी. कारण की आज पाणी इतकं आहे तर अजून पाण्याचा पुरवठा जर वाढला तर दुकानात पाणी घुसण्याची खूप अवस्था बिकट होणार आहे. कारण गोरगरिबांचे दुकान आहे तर भाड्याने दुकान घेतलेले आहे इथल्या दुकानदाराने. मालकी हक्काचे आहे तर मात्र मालकी हक्काचे लोक बाहेर गावी असल्यामुळे काही लोकांनी इथं भाड्याने घेऊन दुकान आहेत, तरी पण हे पाणी ज्यांच्या दुकान घेतलं तर भरपूर नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी या जिनिंग प्रेस अध्यक्षांनी लवकरात लवकर यांच्याकडे लक्ष देऊन यांची दखल घेऊन यांची सोय करावी.
उमरखेड शहरामध्ये पूर्ण नदीचं स्वरूप आलेलं आहे पाण्याचं. उमरखेडच्या चारही बाजूने पाणी घुसले आहे. News Marathi 24x7 Santosh Ade.